आज आपण बनवणार आहोत आलू पालक रेसिपी. तुम्ही बघू शकता किती छान आलू पालक आपला बनून तयार झालेला आहे. चवीला देखील हा खूप चविष्ट होतो आणि रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर मग आलू पालकची रेसिपी पाहूया. आलू पालक बनवण्यासाठी एक जुडी पालक मी साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. पालकला आपल्याला रफली चिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पालक मी चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. 2 हिरव्या मिरच्यांना मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे कारण आलू पालकमध्ये लसणाची चव खूप छान येते. त्यानंतर 1 इंच आलं मी किसून घेतलेलं आहे. एका बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि बटाट्याला असं तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून आपण त्याला पाण्यामध्ये ठेवून दिलेला आहे. आता गॅसवर एक कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे. जिरे छान फुलून वरती आलं की यामध्ये 2 सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. लाल मिरच्यांना तेलावरती थोडंसं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर कट केलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. कांदा आपल्याला खूप ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा नाही, हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. आता कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला तिखट कमी हवं असेल तर हिरवी मिरची तुम्ही स्किप देखील करू शकता. त्यानंतर कट केलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. किसून घेतलेलं आलं देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी आलं लसणाची पेस्ट देखील वापरू शकता. आता व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि लसूण आपला छान तेलावरती परतलेला आहे. आता यामध्ये कट केलेला बटाटा घालायचा आहे. बटाट्यामधील सर्व पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि बटाट्याच्या फोडी यामध्ये घातलेल्या आहेत. आता बटाट्याच्या फोडींना आपल्याला छान तेलावरती परतवून घ्यायचं आहे. बटाटा जेवढा तेलामध्ये चांगला परततो तेवढी आलू पालकमध्ये बटाट्याची चव वाढते. तुम्ही बघू शकता बटाटा छान आपला तेलामध्ये परतलेला आहे. 2 ते 3 मिनिटं मी बटाट्याला तेलामध्ये परतवून घेतलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कट केलेला टोमॅटो. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. टोमॅटो घातला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर मॅश होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटोला देखील थोडा वेळ तेलावरती परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो छान परतलेला आहे. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. 1 चमचा धना पावडर घालायची आहे. मसाल्यांना देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिट तेलावरती परतवून घ्यायचं आहे. मसाले देखील छान तेलावरती परतलेले आहेत. आता कट केलेला पालक घ्यायचा आहे. यामध्ये घालायचा आहे कट केलेला पालक. कट केलेला पालक कढईमध्ये घातल्यानंतर लगेच आपल्याला भाजी मिक्स करायची नाही, अगदी तो तसाच ठेवून द्यायचा आहे आणि वाफेवरती पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पालक आपला कढईमध्ये घालून झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा कस्तुरी मेथी हाताने क्रश करून घालायची आहे आणि भाजीला न हलवता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती भाजीला 3 ते 4 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 4 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पालक आपला 4 मिनिटांमध्ये छान शिजलेला आहे. आता भाजीला आपल्याला मिक्स करायचं आहे. ही ट्रिक वापरल्याने भाजी खूप चविष्ट होते. पालक अगदी वाफेवरती शिजला जातो. आता व्यवस्थित भाजीला मिक्स केलेला आहे. बटाटा देखील आपला छान शिजलेला आहे. एक बटाटा मी तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी सहज तुटला. भाजी देखील आपली छान शिजलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा तूप. 1 चमचा तूप घातल्याने भाजीला अप्रतिम चव येते, तुम्ही नक्की वापरा. भाजीमध्ये तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला आता बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान आलू पालक आपला बनून तयार झालेला आहे. चवीला देखील हा खूप छान होतो. अगदी हॉटेल स्टाईल आलू पालक आपण बनवलेला आहे. एका डिशमध्ये आलू पालकला सर्व करूया. तुम्ही देखील अशा प्रकारचा आलू पालक नक्की बनवून बघा, सर्वांना तो नक्की आवडेल.
रेसिपी आवडल्यास कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.